नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास बहुजन वंचित VanchitBahujanAaghadi, होय बहुजन विकास आघाडीसुद्धा म्हणतो मी, कारण बहुजनांच्या विकासासाठीच काम करते. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांचे अभिनंदन करण्यासाठी बनवलं आहे. आणि नुसते अभिनंदन नाही, तर त्याबरोबरच या मीडियाचा, चाटुकार मीडिया म्हणेन मी, सगळेच म्हणतात अर्थात, तर या चाटुकार मीडियाचा निषेध करण्यासाठी देखील हा व्हिडिओ मी बनवतोय. आणि तो निषेध का करतोय ते तुम्हाला आधी लक्षात घ्यायला हवं. वंचितने आपल्या अकरा उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. होय, आणि त्या उमेदवारांमध्ये प्रथमच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेसाठी आमदार पदाची उमेदवारी मिळालेली आहे शमीभा पाटील यांना. शमीभा पाटील ज्या तृतीयपंथी आहेत आणि तृतीयपंथीच्या राज्य हक्क समन समितीच्या समन्वयक आहेत, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या देखील कार्यकर्ते आहेत. आंबेडकरी चळवळीत त्यांचं अतिशय चांगलं योगदान आहे. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या प्रबुद्ध भारत या पाक्षिकाच्या देखील त्या लेखिका आहेत. तर अशा शमीभा पाटील यांना उमेदवारी दिल्याबद्दल अभिनंदन. अकरा उमेदवारांची यादी जाहीर झाली तेव्हाच मी कालच्या व्हिडिओत हे सांगणार होतो, पण मी बघत होतो, वाट बघत होतो की मीडिया ही बातमी चालवेल काय. होय, कारण मीडियाला सध्या काही विशेष सूचना आहेत की काय अशी शंका यायला लागली आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या बातम्या दाखवायच्या नाहीत. हो, अशी शंका येण्याचं कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलंय मी की प्रकाश आंबेडकर यांचा जो ओबीसी आरक्षण बचाव रॅली होती, मोर्चा होता, जी रॅली होती त्या रॅलीला किती गर्दी आहे हे कधीच दाखवलं गेलं नाही. फक्त प्रकाश आंबेडकर यांच्यावरच कॅमेरा असायचा आणि त्यांचे बाईट घेतले जायचे. प्रत्यक्ष सभेच्या स्थानी किती लोक आहेत, त्यांच्या त्या रॅलीमध्ये किती लोक सहभागी आहेत हे दाखवलं गेलं नाही. आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की ठरवून हे केलेलं जात आहे. म्हणजे जे वंचितांच्या अधिकारासाठी लढत आहेत, घटनेने, होय, भारतीय राज्यघटनेने प्रत्येक घटकाला अधिकार दिलेले आहेत, पण ते अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. वर्षानुवर्षे अनेक लोक अजूनही सर्वसामान्य गरजा, रोटी कपडा मकान या गरजांपासून देखील वंचित आहे, हे सत्य कोणीच नाकारू शकत नाही. आणि अशा लोकांच्या हक्कासाठी, भारतातील प्रत्येक नागरिकाच्या हक्कासाठी, संविधानासाठी लढणारे प्रकाश आंबेडकर यांना मुद्दाम वंचित ठेवलं जात आहे का? होय, आणि त्याचं कारण तुम्ही अजून एक बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मागच्या वेळी प्रकाश आंबेडकरांनी जो धडाका केला होता लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत, त्याची धास्ती खाऊन प्रकाश आंबेडकर पुढे येऊ नयेत म्हणून त्यांना मागे ठेवण्याकरता हा सगळा डाव तर आखला जात नाहीये, हे षडयंत्र तर नाहीये ना, अशी शंका येते. कारण प्रकाश आंबेडकर यांच्यावर नियमित टीका केली जाते आणि ती टीकेचे मुद्दे देखील मी सांगितलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा तर भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. प्रकाश आंबेडकर यांना काही करायचंच नाहीये, ते काही होऊच देत नाहीयेत, ते फक्त आडकाठी घालतात प्रत्येक गोष्टीत, ते उर्मट आहेत, उद्धट आहेत. अरे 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 म्हणजे अशा प्रकारे प्रचार करण्यामध्ये निखिल वागळेसारखे जे स्वतःला हो जे स्वतःला अलिप्त पत्रकार म्हणवतात, जे स्वतःला आम्ही कोणाची बाजू घेत नाही असंही म्हणवतात आणि आम्ही योग्य तो न्याय असेल तेथेच बाजू घेतो असंही म्हणवतात, हे देखील सामील आहेत. निर्भय बनोचे सदस्य, मी वेगळे नाव घेण्याची गरज नाही, ते देखील सामील आहे. तर बिग बॉस, कालची बिग बॉसमधली एक महत्त्वाची घटना ब्रेकिंग न्यूज म्हणून सगळीकडे दाखवली जाते आहे. होय, Arbajpatel जो बिग बॉसच्या बाहेर झाला, अर्थात बिग बॉस हा एक रियालिटी शो आहे किंवा व्यावसायिक शो आहे आणि महाराष्ट्रातली जनता तो बघते हे मला मान्य आहे. अनेक लोक बघतात, त्यातल्या बऱ्याच गोष्टी स्क्रिप्टेड असतील तरी देखील बघतात. ती बातमी जी देशाच्या काही कामाची नाही ती बातमी सगळीकडे दाखवली जाते, त्याच्यावर चर्चा होतीये. पण शमीभा पाटील यांना उमेदवारी मिळाल्याची बातमी आणि त्यांच्याबद्दलची माहिती प्रसारित होत नाही. उच्च शिक्षित आहेत, एम ए झालेले आहेत शमीभा पाटील आणि उत्कृष्ट वक्तृत्व देखील त्यांचं आहे. तर आपण हा उमेदवार निवडून द्यायला हवा. होय, म्हणजे वंचितांच्या हक्कांसाठी लढणारा उमेदवार आहे आणि विधानसभेत पहिल्यांदाच आमदार म्हणून एक तृतीयपंथी जाऊ शकतो तुमच्या आमच्या वोटवर. रावेर मतदारसंघातून उभ्या आहेत त्या. मी विनंती करतो सगळ्यांना की तृतीयपंथीयांना जो एक हीन दर्जा समाजात दिला जातो, जरी धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून त्यांना मानाचं स्थान दिलंय, पण त्यांना तेवढंच मर्यादित ठेवलंय. म्हणजे त्यांचं काम फक्त टाळ्या वाजवणे, लोकांकडून पैसे गोळा करणे, दमदाटी करणे. उलट काही मीडियावाल्यांनी तर तृतीयपंथीयांची बदनामीच केली आहे की ते मुजोरी करतात, ते खोटे असतात, ते मुद्दाम लोकांना अडवून पैसे घेतात. तर या तृतीयपंथीच्या हक्कासाठी लढणाऱ्या शमीभा पाटील आणि तृतीयपंथीयांना त्यांचा स्वाभिमान, त्यांचा मान सन्मान, कारण त्यांना देखील जगायचा अधिकार आहे. त्यांचं अभिनंदन, प्रकाश आंबेडकरांचं अभिनंदन आणि चाटुकार मीडियाचा तीव्र निषेध. या निषेध करण्याची अजून एक गोष्ट आहे, अजून एक कारण आहे. काल महाराष्ट्र टाइम्स याचं जे वेब पोर्टल आहे, न्यूज पोर्टल, त्याच्यावरची एक बातमी बघितली आणि त्यात बातमीत बघा चक्क काय उल्लेख होता की प्रकाश आंबेडकरांची चौथ्या आघाडीची तयारी, अशा आशयाची बातमी होती. चौथी आघाडी, चौथी आघाडी, मग तिसरी आघाडी कोणती? त्यांनी चक्क राजू शेट्टी, बच्चू कडू आणि छत्रपती संभाजी मारे, संभाजीराजे कोल्हापूर यांची तिसरी आघाडी आहे असं सांगितलं. आणि आता प्रकाश आंबेडकर चौथ्या आघाडीची तयारीत आहेत. रविकांत तुपकर यांच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे वगैरे ती बातमी होती. खास निषेध. ऑलरेडी तिसरी आघाडी झालेली आहे. तिसरी काय, मी तर म्हणतो पहिली आघाडी जी प्रस्थापित पक्षांच्या छातीत धडकी भरवते, ही पहिली आघाडी प्रकाश आंबेडकरांचीच आहे. याच्यापूर्वीच्या निवडणुकीत देखील होती ती. हे तीन लोक जे आहेत, मी त्यांना वाईट म्हणणार नाही, पण यांच्या आघाडीला तिसरी आघाडी म्हणणार आहे. सगळ्या जनतेला माहिती आहे ताकद जास्त कोणाची आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची ताकद जास्ती आहे, ज्यांच्यासोबत आता ओबीसी देखील आहेत, आदिवासी संघटना देखील सामील आहेत, त्यांची ताकद जास्त आहे की बच्चू कडू, राजू शेट्टी आणि छत्रपती संभाजीराजे जे कुठल्या ना कुठल्या प्रस्थापित पक्षासाठी काम करतात, यांची तिसरी आघाडी, ते जास्त लोकप्रिय आहेत, त्यांच्याकडे जास्त समर्थक आहेत, मतदार आहेत? अजिबात नाही, माझ्या मते तरी नाही. तर महाराष्ट्र टाइम्स सारख्या न्यूज पोर्टलने अशी बातमी प्रकाश आंबेडकरांना चौथी आघाडी आणि ती बनते आहे, बनते आहे नाही, बाजी मारली आहे. कालच्या वेळी सांगितले की प्रकाश आंबेडकरांनी बाजी मारली की सगळ्यात आधी अजून निवडणुका जाहीर झाल्या तरी देखील प्रकाश आंबेडकरांनी आपले अकरा उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. आणि अशा वेळी तुम्ही चौथी आघाडी बनते आहे प्रकाश आंबेडकरांची अशी बातमी येत आहे. शी, किती निषेध करावा थोडा आहे. प्रकाश आंबेडकर यांचं आज महाराष्ट्रात काय स्थान आहे, महाराष्ट्रात नाही मी संपूर्ण देशभरात म्हणेन, ते कसे अतिशय रुबाबदार नेते आहेत, वक्तृत्व आहे त्यांचं चांगलं, त्याचप्रमाणे समतोल विचार करणारे आहेत, संतुलित विचार करणारे आहेत, भाषेवर त्यांचं प्रभु-, प्रभुत्व आहे चांगलं. अशा नेत्याला चौथा आघाडी म्हणणं म्हणजे एक प्रकारे उपेक्षित ठेवण्यासारखं किंवा हिणवण्यासारखं आहे. म्हणजे इतकी वर्ष झाली भारताला स्वातंत्र्य मिळून, त्याही आधीपासून हजारो वर्षे वंचित राहिलेला समाजातून कोणीतरी पुढे येतोय, प्रस्थापितांच्या छातीत धडकी भरणारच. पण मीडियावाले जे स्वतःला अलिप्त बनवतात, ज्यांनी तटस्थपणे बातम्या दिल्या पाहिजेत, ज्यांनी समाजातील प्रत्येक घटकाचा विचार केला पाहिजे, त्यांच्याकडून खूप अपेक्षा असतात हो. कारण तुम्हालाही माहिती आहे की एखाद्या व्यक्तीला मोठं बनवणं किंवा एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे हल्ली मीडियाच्या हातात झाले आणि सुपारी घेऊन मीडिया काम करते. विशिष्ट प्रकारच्या बातम्या दाखवणं, विशिष्ट व्यक्तींच्याच बातम्या दाखवणं, त्यांची स्तुती करणं, त्यांची वाहवा करणाऱ्या बातम्या दाखवणं हे मीडियाचा उ-, डाव्या हातचा खेळ आहे. उजव्या हाताचा, डाव्या हाताचा किंवा हा खेळच आहे असं म्हणेन मी.
पण जे वंचितांसाठी लढतायत, जे भारतीय संविधानासाठी लढतायत, प्रत्येक घटकाच्या न्याय हक्काशी लढतायत, त्यांना चौथी आघाडी होते आहे. रविकांत तुपकर यांच्यासोबत बोल, अहो रविकांत तुपकर यांच्यासोबत बोलली, ऑलरेडी अकरा उमेदवार जाहीर झालेले आहेत. शमीभा पाटील यांची ब्रेकिंग न्यूज म्हणून अनेक वेळा दाखवायची हवी होती, एकदा दाखवली आहे. शमी पाटील शमीभा पाटील यांची माहिती देखील सांगितली आहे. पण अनेक वेळा ही दिवसभर काही काही न्यूज दाखवल्या जातात ज्या बिनकामाच्या असतात, ज्यातून जनतेला काही फायदा होत नाही, फक्त सनसनाटी असते निव्वळ. अशा न्यूज तुम्ही दिवसभर चालवता आणि इतकी मोठी अभूतपूर्व घटना असं म्हणतो, कारण भारताच्या महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा घडतंय की एक तृतीयपंथी उमेदवार दिलेला आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर हे खरोखर वंचितांसाठी काम करतात, त्यांचं सर्वसमावेशक राजकारण असतं, याच्यावर काही वाद घालण्याची गरजच नाही आहे. तर अशा वंचितच्या उमेदवाराला मात्र तुम्ही जास्त प्रसिद्धी देत नाही आहात, सतत त्यांच्या बातम्या लावत नाही आहात. इतकंच काय, पण प्रकाश आंबेडकरांच्या बातम्याही लपवल्या जातात. बघा, तुम्ही समजूतदार आहात, मतदार जाणकार असतो, मतदार राजा असतो, त्याचं सगळीकडे लक्ष असतं. मग जरा या वंचितांकडे लक्ष देणाऱ्या पक्षाकडे देखील बघा आणि कुठल्याही प्रकारचं लेबल न लावता काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आघाडीचे पक्ष असतील, यांनी कसा धोका दिलेला आहे प्रकाश आंबेडकरांना हे आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं. मुद्दाम टोलवाटोलवी केली जागा वाटपामध्ये आणि शेवटी प्रकाश आंबेडकर कंटाळले, कारण यांचं काही नक्की होत नव्हतं. ज्या जागा देत होत्या त्या अपमानास्पद होत्या, म्हणून त्यांनी ते आघाडीबरोबर जाणं टाळलं. म्हणून त्यांना भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून मुद्दा मिळवायचं, म्हणजे आघाडी करायचीच नाही आणि त्यांनीच नाही केली, त्यांनीच तोडली म्हणून त्यांच्यावरच टीका करायची. तर हे सगळं षडयंत्र प्रत्येक प्रस्थापित पक्ष, मी बी जे पीची पण बाजू घेत नाही आणि कोणाचीच बाजू घेत नाही, मात्र प्रत्येक प्रस्थापित पक्षाला प्रकाश आंबेडकरांनी सणसणीत उत्तर दिलेले आहे. शमीभा पाटील यांना उमेदवार देऊन आणि समाजाचे डोळे उघडले आहेत. तर तुम्ही त्यांना आमदार म्हणून पाठवाल विधानसभेत अशी मला आशा आहे आणि विनंती देखील आहे. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांचे अभिनंदन आणि पुन्हा एकदा चाटुकार मीडियाचा तीव्र निषेध. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह.